नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण बटाट्याचे वेफर्स करणार आहोत. यासाठी मी हे बटाटे घेतलेले आहेत. हे पाच किलो बटाटे आहेत. आता या बटाट्यांच्या मी साली काढून घेणार आहे. सर्व बटाट्यांच्या साली काढून झालेल्या आहेत. हे बटाटे मुद्दाम पाण्यात ठेवले आहेत, कारण बटाटे जर पाण्यात नाही ठेवले तर ते लाल होतात. आता हे बटाटे मी एकदा स्वच्छ धुवून घेणार आहे. यातील हे पाणी बदलणार आहे. बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. बटाटे पूर्ण बुडेपर्यंत पाणी टाकायचं, म्हणजे बटाटे लाल होत नाहीत. आता आपण या पाण्यामध्ये या किसणीने वेफर्स पाडून घेऊया. वेफर्स पाण्यातच पाडायचे, म्हणजे लाल होत नाहीत. अशा प्रकारचे सर्व वेफर्स पाडून घ्यायचे. असे पातळ पातळ एकसारखे वेफर्स पाडून घ्यायचे. आता आपण सर्व बटाट्यांचे वेफर्स पाडून घेऊया. सर्व वेफर्स पाडून झालेले आहेत. आता या वेफर्समध्ये हा तुरटीचा खडा पाच सहा वेळा असा फिरवणार आहे, म्हणजे आपले वेफर्स एकदम पांढरे शुभ्र होतात. तुरटीचा खडा फिरवल्यानंतर सर्व वेफर्स मी व्यवस्थित हलवून घेणार आहे आणि रात्रभर झाकून ठेवणार आहे. जास्त तुरटी फिरवायची नाही, नाहीतर आपल्या वेफर्सची चव बदलते. सर्व वेफर्स मी असे झाकून ठेवलेले आहेत. रात्रभर असेच झाकून ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढायचं, पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तुरटी टाकल्यामुळं आपले वेफर्स असे पांढरे शुभ्र होतात आणि पहा कसं हे गढूळ पाणी तयार झालेलं आहे. म्हणून हे वेफर्स पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे वेफर्स आणखीन स्वच्छ होतात.
तुरटीच्या वापरामुळे आपले वेफर्स किती छान झालेले आहेत पहा, एकदम पांढरे शुभ्र. आता हे वेफर्स आपण उकडून घेऊया. गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकायचं. पाणी उकळल्यावर त्याच्यामध्ये हे वेफर्स टाकून घ्यायचे. पाच ते सात मिनिट असेच हे वेफर्स या पाण्यामध्ये शिजू द्यायचे. पाच ते सात मिनिटामध्ये आपले वेफर्स हे अशा प्रकारे शिजतात. मग हे वेफर्स काढून घ्यायचे, एका चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवायचे. अशा प्रकारे सर्व वेफर्स मी करून घेत आहे. शिजवलेले सर्व वेफर्स निथळले आहेत. हे वेफर्स आता आपण टेरेसवर कडक उन्हात वाळत घालूया. एक एक वेफर्स असा सुटा सुटा वाळत घालायचा, म्हणजे पटकन वाळतात. सर्व वेफर्स कडक उन्हामध्ये वाळण्यासाठी अशा प्रकारे टाकलेले आहेत. हे वेफर्स तीन ते चार तासामध्ये एकदम कडक वाळून निघतात. पहिल्यांदा कडक उन्हात वाळले की मग ते अजिबात खराब होत नाहीत. वेफर्स पूर्णपणे वाळलेले आहेत, तरीसुद्धा या वेफर्सना आणखीन दोन तीन दिवस कडक उन्हात वाळवावे लागणार आहे. कारण कडक उन्हात वाळल्यामुळे एक दोन वर्ष जरी हे वेफर्स राहिले तरी ते खराब होत नाहीत. अशा पद्धतीने केले वेफर्स चविष्ट तर होतातच, पण याशिवाय ते टिकतातही जास्त दिवस. तुम्हाला वेफर्स बनवण्याची माझी ही पद्धत जर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वेफर्स नक्कीच बनवा, तुम्हाला ते नक्कीच आवडतील. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.